Nashik जिल्हा परिषदेतील महिला कर्मचारी लैंगिक छळ प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. राष्ट्रीय महिला आयोगानं याची गंभीर दखल घेतली आहे. पंचायती राजच्या प्रधान सचिवांना प्रशासकीय कारवाईचे निर्देश त्यांच्याकडून देण्यात आले आहेत आणि चौकशीचे बारकाईने निरीक्षण करून कायदेशीर कारवाईच्या सूचना सुद्धा त्यांच्याकडून प्राप्त झाल्या आहेत. पीडित महिलांना आवश्यक संरक्षण देण्याचे आयोगाचे निर्देश सुद्धा बघायला मिळत आहेत आणि याच कारवाईचा अहवाल तीन दिवसांच्या आत सादर करा अशाही सूचना प्राप्त झालेल्या आहेत. जून महिन्याच्या शेवटी निनावी तक्रार खरं तर ही मिळालेली होती. Nashik जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे.
जून एंडिंगला आमच्याकडे एक तक्रार, एक महिलांची निनावी तक्रार आम्हाला मिळाली. त्याच्यासोबत एक पेनड्राईव्हमध्ये काही काही पुरावे होते आणि म्हणून आम्ही ते ता तातडीने त्याच्यावरती कारवाई करून ते I C C committee आमच्याकडे गठीत आहे जिल्हा परिषदेच्या पॉश कायद्याअंतर्गत, ते आम्ही त्यांच्याकडे केस पाठवला. ऑलरेडी एक आठवड्यापासून कमिटी जे आहे ते प्रकरणाची चौकशी करत आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की लवकरच त्याची रिपोर्ट पण आम्हाला मिळेल. कर्मचारी आहे ज्यांच्या विरुद्ध तक्रार आली होती त्यांना सुद्धा सक्तीची रजावर पाठवण्यात आलेला आहे.